मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
अतिशय वाईट होती. तुम्ही मला बोटीमध्ये पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. मला अनेक कार्यकर्ते म्हणाले, 40-50 घरं अजून पाण्याखाली आहे. मी NDRF ला सांगितलं, बोट खाली घ्या, बोटीतून मला तिकडे जायचं आहे. आणि बोटीतून हा एकनाथ शिंदे तिथं पोहोचला, त्या लोकांना भेटला, त्यांची परिस्थिती पाहिली, अतिशय विदारक, भयानक संकट होतं. आणि म्हणून काल आम्ही बैठकीमध्ये निर्णय घेतलाय की शेतकऱ्यांना मदत, भरीव मदत या ठिकाणी होईल, त्यांचा संसार उभा राहायला पाहिजे, त्यांची दिवाळी काळी होणार नाही, काळी होऊ देणार नाही. आणि आज काल देखील गृहमंत्री अमित शाह साहेब आले शिर्डीमध्ये, नगरमध्ये कार्यक्रम होते, त्यांना देखील आम्ही तिघांनी विनंती केली की यावेळेस केंद्राची देखील आपल्याला मदत लागेल, संकट मोठा आहे. प्रधानमंत्री मोदीजींना देखील आपण निवेदन पत्र दिलंय, मुख्यमंत्री स्वतः गेले, आपल्या आमच्या सह्यांचं निवेदन आम्ही दिलंय. म्हणून जेव्हा जेव्हा संकट मोठं आहे त्यात राज्य सरकार तर पूर्णपणे शेतकऱ्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहीलच आणि केंद्र सरकार देखील पूर्णपणे पाठीशी उभं राहील, अशा प्रकारचं काम आपण करूया. आणि म्हणूनच आपण निर्णय घेतला की शेतकऱ्यांना यावेळी दिलासा देण्यासाठी, मदतीचा हात देण्यासाठी आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी आपण केलं पाहिजे. आणि म्हणून त्याचबरोबर आता नाशिकमधला कुंभमेळा पुढच्या वर्षी त्याची सुरुवात होईल, 27ला आहे, पण त्याचं पण तयारी आतापासूनच सुरू झालेली आहे आणि 26 पासून. आणि म्हणून या ठिकाणी कुंभाचा आपल्याला एक लोकांची, साधू संतांची, महंतांची, येणाऱ्या कुंभामध्ये लाखो लोकांची, करोडो लोकांची सेवा करण्याची संधी मिळणार आहे आपल्याला. आणि आपण भाग्यवान आहात की नाशिकमध्ये, त्र्यंबकमध्ये कुंभ होतोय. ही भूमी पवित्र भूमी आहे आणि म्हणून त्यात देखील कुठेही काही कमी पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. काल त्याची बैठक झाली, पूर्ण तयारीची बैठक आपली झाली. कुठेही कुणालाही काही कमी पडणार नाही, कुठेही कुणाची गैरसोय होणार नाही यासाठी आपण प्रयत्न करतो. मी जेव्हा बैठक घेतली इथे नाशिक महापालिकेत, त्यावेळेस देखील मी योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवर बोललो आणि आपले अधिकारी जेव्हा कुंभ तिकडे चालू होता त्यावेळेस आपले अधिकारी आपण तिकडे पाठवले. प्रयागचा कुंभ जो झाला उत्तर प्रदेशमध्ये, तिकडे बघून या, कारण तेवढी मोठे म्हणजे जागा आपल्याकडे नाही आहे, परंतु जेवढी जागा आहे ती आपल्याला आणखी मोठी कशी करता येईल आणि येणाऱ्या कुंभमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचं दर्शन आणि त्यांची यात्रा सफल कशी होईल यासाठी देखील बैठक झाली, त्याचं नियोजन होतं, आणखी बैठका होतील. आता देखील काही इथे आपले संत महंत आलेले आहेत आणि मग त्यांच्या देखील सूचना आपण घेणार आहोत. सगळ्यांना विश्वासात घेऊन हा कुंभ आपल्याला अतिशय यशस्वीपणे पार पाडायचा आहे. आणि म्हणून आता कुंभमेळा तर होईल आणि त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा देखील कुंभमेळा होतोय आणि म्हणून त्याला देखील आपल्याला सामोरं जायचं. पण मी त्या दिवशी दसरा मेळाव्याच्या अगोदर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की निवडणुका येतात, निवडणुका होतात, त्या तर जिंकायच्याच आपल्याला, त्या काही नवीन नाही, परंतु पूर परिस्थितीचं देखील भान ठेवून आपल्याला शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं हे मी त्या दिवशी म्हणालो. आणि म्हणून आपली जी काही नाळ जी आहे सर्वसामान्य लोकांशी जुळलेली आहे, सर्वसामान्य लोकांची बांधिलकी आपली आहे, ती आपल्याला जपायची आहे. आणि मगाशी आपल्याला आता आज बूथ प्रमुखांची कार्यशाळा होती, त्यामध्ये मार्गदर्शन झालं असेल. हे सगळे आपले प्रमुख लोक आहेत, बूथ प्रमुख, पदाधिकारी, एवढे लोक जर रस्त्यावर उतरले ना निवडणुकीमध्ये तर विरोधकांची पळताभुई थोडी झाल्याशिवाय राहणार. आणि एक एक शिवसैनिक जो आहे, एक एक शिवसैनिक शंभर शंभर हजार हजार माणसाचं काम करणार आहे. बूथ प्रमुख सगळ्यात महत्वाचा असतो. बूथ प्रमुख म्हणून मी पण तेव्हा काम केलंय, मी शाखा प्रमुख झालो नंतर, पण बूथ प्रमुख जो आहे हा खऱ्या अर्थाने निवडणुका जिंकून देणारा हा प्रमुख घटक आहे, निवडणुका जिंकून देणार. पण फक्त निवडणुकांपुरतं बूथ प्रमुखांना आठवू नका तुम्ही. निवडणुका आले की बूथ प्रमुखांची आठवण येते, असं होता कामा नये. हा निवडणूक खरं म्हणजे हा पाया आहे, हा आपला पाया आहे. ह्या निवडणुका पण स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका आपला पाया आहे. आणि याच्यानंतर डायरेक्ट लोकसभेची निवडणूक आहे आणि त्याच्यानंतर विधानसभेची आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला जिंकाव्याच लागतील. मग जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा आपल्याला फडकवायचा आहे, नगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, महापालिकांवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. आणि नाशिकमधलं वातावरण चांगलं आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. लोकसभेत फडकवला आपण, विधानसभेत आपण फडकवला, लोकसभेमध्ये आपण पाहिलं फेक नरेटिव्ह पसरवून लोकांनी, विरोधकांनी, महाविकास आघाडीने विधानसभा जिंकण्याचं स्वप्न पाहिलं होतं, परंतु त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो. कसं फिरवलं आपण?
कसं लोळवलं की नाही, आपटवून टाकलं. आणि म्हणून लाडकी बहीण, माझ्या लाडक्या बहिणी आहे तिकडं, लाडकी बहीण योजना किती योजना केल्या. लेक लाडकी लखपती, ST मध्ये 50% सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, शेतकरी सन्मान योजना, किती योजना केल्या, किती महामंडळ केली आपण. त्याचबरोबर मगाशी म्हणून लाडकी बहीण योजना, कोणी किती विरोधकांनी तेव्हा देखील खोडे घातला होता खोडा, पण मी त्यावेळेस म्हणालो निवडणुकीच्या प्रचारात, माझ्या लाडक्या बहिणींनो, हे सावत्र भाऊ आहे, हे दुष्ट भाऊ आहे, यांच्यापासून सावध राहा. आणि ज्यांनी जोडा खोडा घातलाय त्यांना चांगला जोडा दाखवा. तुम्ही असा जोडा दाखवला, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर नाही, डायरेक्ट 232 नंबरचा जोडा दाखवला. 232 जागा महायुतीच्या आल्या. एक ऐतिहासिक विजय मिळाला, ऐतिहासिक विजय. कधी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा मोठा दैदिप्यमान असा विजय कधी मिळाला नव्हता. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, कोणी काही म्हणालं, काही अफवा पसरवल्या तरी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. टोल नाक्याचं मगाशी दादा भुसेंनी सांगितलं, टोल नाका सगळे योजना केल्या आपण, ही योजना, ती योजना, अमकी योजना. दादा भुसेने माहित नाही की टोल बंद करायला मी आंदोलन केलं होतं आणि मी कोर्टात देखील गेलो होतो, पण मी बरोबर संधीची वाट पाहत होतो. जेव्हा माझ्याकडे अधिकार आले, मुंबई एंट्री पॉइंट टोल नाके काढून टाकले. टोलचा प्रॉब्लेम काय? रांगा लावा, पैसे द्या, पेट्रोल जाळा, प्रदूषण वाढवा, ह्या सगळ्या गोष्टी होत्या, ते आपण काढून टाकू. आता देखील मला काहीतरी मगाशी सांगितलं तुम्ही, त्र्यंबकेश्वरचा कुठला एंट्री पॉइंट आहे, त्र्यंबकेश्वरमध्ये येतो ना तो टोल नाका नाही ना, काय प्रवेश कर. मी आता नगर विकासच्या अधिकाऱ्यांशी बोललो, काय मिळणार आहे? दात करून का पोट भरतं काय? काढून टाका तो. आणि ते काय थोडे पैसे त्याला नगरपालिकेला मिळत असतील ते नगर विकासमधून देऊ आपण, त्यांचे चालेल आणि लोकांना आपलं श्वास मोकळा होऊन जाईल. किती सह्या केल्या, किती सह्या केल्या, सह्या किती केल्या तर तुम्हाला माहित आहे. माझ्याकडे आलं रे आलं की पहिली माझी सही बाबा मुख्यमंत्री सहायता निधी, मुख्यमंत्री सहायता निधी तुमच्या एकनाथ शिंदेने 2.5 वर्षात 450 कोटी रुपये, 450 कोटी रुपये मुख्यमंत्री.
आणि मागच्या सरकारमध्ये 2.5 वर्षात किती होते हो? किती मिळाले, किती दिले होते मागच्या 2.5 वर्षामध्ये? आपल्या मागच्या सरकारच्या 2.5 कोटी का 3 कोटी होते?
2 कोटी, 2 कोटी.
जाऊ दे बरं, 5 कोटी पकडायचा. पण 450 कोटी 60 ते 70 हजार लोकांना मदत झाली. 60 ते 70 हजार लोकांचे जीव वाचले. मी उदाहरण मागे पण दिलं होतं एकदा, कोल्हापूरमध्ये मी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होता. 5 कोटी लोकांनी शासन आपल्या दारी, महाराष्ट्रातल्या 5 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. का लाभार्थी नव्हते, लाभ नव्हते, योजना नव्हत्या? आता आपण त्या योजनेसाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचा ॲप तयार केलाय. 5,500, 5,500 ना योजना, 5,500 छोट्या मोठ्या योजना आहे. दिघे साहेबांच्या नावाचा ॲप केलाय. सगळ्यांना त्या योजनेंची माहिती मिळेल आणि त्याच्यातून ते लाभ घेतील.